शहापूर पोलिसांची धडक कारवाई. मोबाईल चोरी प्रकरणी दोन चोरटे अटकेत, एक लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरीच्या प्रकरणात दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्ह्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गणेशनगर गल्ली नंबर नऊ येथील शुभम पाटील यांच्या यंत्रमाग कारखान्यात काम करणारे कामगार फिर्यादी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेतीन वाजता आपल्या खोलीत झोपले होते. यावेळी आरोपींनी खिडकीतून आत हात घालून दरवाजाची कडी उघडली आणि खोलीत प्रवेश करून उशाजवळ ठेवलेला मोबाईल चोरी केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. अधिक चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पाच अँड्रॉइड मोबाईल हँडसेट किंमत एक्केचाळीस हजार रुपये तसेच चोरीच्या गुन्ह्यात वापरलेल्या आणि चोरी केलेल्या तीन मोटरसायकली, हिरो होंडाच्या दोन, टी व्ही एस ज्युपिटर एक, एकूण किंमत पंच्याऐंशी हजार रुपये असा एकूण एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे: एक हर्षवर्धन शिवकांत काटे, वय एकोणीस, राहणार गणेशनगर शहापूर. दोन बबलू उमाजी जुवी, वय बावीस, राहणार कोरोची अशी आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, येवाजी चळचिक यांनी केली. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. अशा बातम्या पाहण्याकरता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.